राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो कसा झाला, 2 दिवस आहे ना आपल्याला व्हिडिओज बनवायला वेळ नाही भेटला. आणि कारण काय झाले मित्रांनो, आता बा पावसाळा तोंडवा आला आहे. मग पावसाळा तोंडवा आला म्हणला ना तर मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांची काय कामं चालतात, गौऱ्या भर वरमळ्यो, लाकडा भर. आता लाकडा भरायची म्हणला ना मित्रांनो, त्या फोडून आणि मग भरायला लागतात. मग जनावरांची वैरण काडी ह्या त्या सगळा भरायला लागत आहे. आणि मग इतर कामं म्हणजे वावरांमधली घाण इकडं तिकडं निसून टाकायची, अशी कामं चालतात ती. मग त्याच्यामुळं कधी कधी वेळ भेटतही नाही. आणि मग आज आपला काय काम चालू आहे मित्रांनो, का लाकडा फोडायच्यात आपल्याला. पण काय झाला, कुऱ्हाड्याचा दांडाच मोडून गेला, कुऱ्हाडा राहतोय तो. आणि मग तो आता मग चालाय कुऱ्हाड्याला दांडा बसवायचं काम. तर चला मित्रांनो आता आहे ना कुऱ्हाड्याला दांडा बसून घेऊ आपण जरासा. हा पहा हा दांड आहे मित्रांनो हा, आणि ह्या कुऱ्हाड्याचा दांडाच गेला होता मोडून. मग त्याच्यामुळे ना आता हा बसवायचं काम चालू आहे. मग ह्या जरा गोळून घेऊ आपण, ह्या थोडासा गोळायला लागत आहे. हा येळूचा दांड आहे. आणि बसतो ना आता शेतकऱ्या ह्या अशी हात्याला राहते तीच कुऱ्हाड, हा कोयता आहे, हा कुऱ्हाड आहे, कुऱ्हाड हा लाकडा फोडायसाठी. तर आता या कोयता पा याचा थरूच गेला फुटून, याचा मागं लाकडाचा राहते ना का थरू, त्या गोळता गोळता म्हणजे त्या चिरूनच जायला होता पहिला. आणि ह्या अशी कामं आहेत ना मित्रांनो, याच लागत आहे ती. आता ह्या घोळून घोळून चांगला आणि मग बसवायला लागत आहे. आणि सगळी कामं ह्या लहान सहान कामं. आता समजा कुऱ्हाडा भेटतो एकात, पण दांडा नाही ना भेटत मित्रांनो. मग दांडा आपले स्वतःच घरी बनवून आणि मग तो असा बसवायला लागतोय. तर चला आता हा दांडा बसवायचं काम चालू आहे. आणि मग लाकडा फोडायच्या ते आपली लाकडं आहेत ना तिकडं लाकडं आहेत बा आपली त्या साईडला तिकडं लाकडं आहे ती, मग त्याच्यात काही लाकडं आपली फोडायला लागतील. आणि 2-4 दिवस झालं वातावरण नाही, 2-4 दिवस नाही मित्रांनो, म्हणजे बरेच दिवस झाला आता वातावरण नाही, नुसता ढगाळ होता. आणि 5-6 दिवस झाला एकदम वारा सुटलाय पा, झाडांची पानं किती हलत आहेत, एकदम जबरदस्त वार आहे. आणि मग आपल्याला गरगर आवाज येते असं या व्हिडिओमध्ये. चला आता हा दांड आहे ना आता घोळून झाला आहे आपला जवळजवळ, मापातच बसायला लागत आहे मित्रांनो, एकदम मापरात यायचा ना. चला बरं पाहू बसतोय का नाही आपण आता जरा ठोकून पाहू. हे लय ठोक ठोक राहते मित्रांनो. आता हा दांड आहे ना थोडासा आलाय मापातच होत, हे थोडा कोयत्यानं ठोकून घ्यायला लागत आहे. पूर्ण गोळून घेतलं मित्रांनो, पण त्या अजून काही त्याचा माप होईना आलाय बसत बसत.
तर आता आहे ना हा दांडा काय अजून थोडा थोडा मला वाटत आहे गोळ्याच लागेल हा थोडा, मग पुन्हा ठोकून घेऊ असा. इकडं पूर्ण दांडा झाला आहे तयार, पण मग इथं मध्ये जरा हे मला वाटतं आहे असा गुटून याला पाहूया बरं ठोकून एकदा खाली या गुटमाच्या खाली गेला ना मग तो बरोबर होईल. या काम आहेत ना मित्रांनो, या छोटे मोठे या लय अवघड कामं राहतात, ह्या सगळी कामं या करायच लागत आहेत. चला दांडा काही मापात बसत नाही, आपण पुन्हा एकदा थोडा गोळून घेऊ. थोडासा गोळा लागेल. तर आता आहे ना हा दांडा पूर्ण गोळून झाला आहे आणि पूर्ण बसवला आहे आपण पहा. आता हा कुऱ्हाड्याला एकदम मस्त बसला आहे. थोडा मला वाटत आहे ठोकून घ्यायला लागेल. इकडे दगड थोडासा असा ठोकून घेऊ म्हणजे एकदम असा फिटिंगमध्ये बसेल, पॅक बसेल एकदम. आता जरा ठोकून घेऊ. चला आपला येडावाकडा काय ना चालू चालू काम आता झालं आहे. आणि मग आता हा कुऱ्हाडा आहे ना हा इकडं पुढं ठेवून देऊ. आता एकदम फिट झाला आहे त्या. मग आता आज आपल्याला लाकडा फोडायच्यात ना, मापातच झालं एकदम पहा. तर मित्रांनो ह्या असं दांडं बिंडं जर मोडलं ना लय हजर राहते, सारखं बसव ठोक त्याला लय टाईम लागत आहे. आणि आपल्याला दांडा या त्या सगळाच आला पाहिजे, आपण शेतकरी आहेत मित्रांनो. चला आता इकडं कुऱ्हाड ठेवू आणि मग आता तिकडं पुढं लाकडं आहेत ना आपली मोठ्या लाकडं आणू फोडायला. हे पहा इकडं पुढं लाकडं आहे ती इकून घेऊन येतोय. तिकडं जागा नाही लाकडं फोडाय, मग इकडं आणू आपण ह्या मैदानामध्ये इथं अशी. आणि मित्रांनो मला एवढी सराव नाही लाकडं फोडायची, पण मग आता करू फोडायला सुरुवात. चला ह्या अशा एवढे मोठे लाकडं आहेत ना हे आता आपण या कुऱ्हाड्यांना फोडायला सुरुवात करू. आणि नवीन नवीन कसं राहतं मित्रांनो, लाकडं जर आपण कधी ना काही फोडाय घेतली ना मग तो नियमच चुकणार, कुऱ्हाडा कुठेही बसणार, कधी जमिनीवरच बसणार असा. आणि तशी काय लाकडं फोडायची वेळ अजून आली नव्हती, पण मग आता येतेच. चला हे लाकूड आपण फोडून घेऊ आता. आणि दोस्तांनो जेव्हा नवीन नवीन माणूस लाकडा फोडते ना तेव्हा दोन ठोकही वाढव टाकायला लागत होती, कारण मग ठोका काही एका जागेवर बसत नाही.
आणि ह्या असा आता आता ह्या लाकूड चांगला लाकडा फोडणार असताना तर लवकर फुटून गेला असता, पण मग मला अजून एवढी खास नाही जमती. पण चला आता आपण सगळ्याच गोष्टी आपण करायला पाहिजे, सगळंच आपल्याला आला पाहिजे मित्रांनो. आणि कुऱ्हाडे सारखा हा कुऱ्हाड आहे ना सारखा गुतत राहतोय, जोरात ठोका मारला का तो लाकडामध्ये गुंतून जातोय. म्हणजे आता लाकडा फोडायची वेळ म्हणजे असं आहे ना मित्रांनो, आता बारीक काड्या कुड्या राहायच्या आणि मग त्याच्यावरच आपला स्वयंपाक चालायचा. पण मग आता मोठ्या लाकड्या आहेत आज. चला आता लाकूड जवळजवळ आहे ना पार चिरलाय. आणि आता वातावरण आहे मित्रांनो आता निवाळलं आहे ना, ढगाळ नाही, मग एकदम ऊन लागत आहे, असा एकदम ऊन झालं आहे आणि जाम घाम होत आहे लाकडा फोडताना. ही 4 महिन्यासाठी तयारी आहे मित्रांनो. पावसाळा एकदा पावसाळा जर लागला ना मित्रांनो भयंकर पाऊस राहतोय, थंडी राहते. आता गॅस जरी असला ना तर गॅसवर ऊब नाही मिळत मित्रांनो, फक्त स्वयंपाक होत आहे. मग त्याच्यामुळं चुलीवर स्वयंपाक करून आपल्याला शेकायला उभीसाठी लाकडं लागतात, थंडी लई राहते. मग त्याच्यामुळं आमच्या गावरान भागात कंपल्सरी चुली पेटलीच जाते. हे पहा आता लाकूड आता फोडलं आपण एकदम मध्यभागी या लाकूड फोडलं आहे. आणि त्याचं असं बा चुलीत बसेल असं हिलकं करायचं बारीक बारीक. आता तो चिरलायमध्ये ना त्याचंही डबल हिलकं करायला लागतील. आणि हे आमच्या गावरान भागात आहे ना प्रत्येक आमच्या शेतकरी मित्राचे ना हीच मित्रांनो हीच तयारी राहते ह्या टायमाला, लाकडा गौऱ्या. चला आता या पहा एवढी लाकडा फोडल्यात आपण या पहा, म्हणजे शेळ्यांच्या टायमा पोत जोपर्यंत म्हणजे 3 वाजता शेळ्या सोडतो का नाही मग तोपर्यंत मधला जो काळ राहतोय तर ह्या काम करायला लागतं आहे. ऊन पहा किती झालं आहे, एकदम स्वच्छ वातावरण आहे मित्रांनो. मात्र वारा भरपूर चालू आहे, वार आहे ना मित्रांनो भरपूर. आता 4-5 दिवस आहे ना मोकार भयंकर वार आहे. आता कमी पडला थोडासा. तर चला दोस्तो ना आता बराच ऊन झाला आहे आणि या लाकडा फोडता फोडता थोडीशी आता तहानही लागले, थोडासा पाणी पिऊन घेऊ. चला आता मग जाऊ थोडासा पाणी प्या घरामध्ये. आता घराजवळच आहे म्हणजे आता आपण घराकडे चालू आहे पाणी प्यायला. हा कुऱ्हाडा ठेवू इकडं भीतीला उभा करून. आणि शेळ्यांचाही टाईम होत आला मित्रांनो, पहा शेळ्या आवाज करतात ते राहून राहून, मग ते सोडायला लागतील, सगळीच कामं करायला लागतात. आणि आमच्या शेतकरी बांधवली सगळ्यांनी कष्ट हे करायच लागत मित्रांनो, आणि कष्ट नाही केलं तर खाया भेटणार नाही. चला आता पाणी पिऊन घेऊ. आणि इथं रामचा चायना शेंगा घेतल्या त्या बा फोडायला.
या शेंगा बियासाठी आता पेरणीसाठी म्हणजे पाणी पडलं का भुईमुग पेरतो ना आम्ही, मग त्यासाठी या शेंगा आपण बियासाठी ठेवतोय, मग ते फोडायचं काम चालू आहे आता. त्याचा टाईम आला मित्रांनो, आता पाणी घेऊ चला. तर दोस्तांनो आता थोडी थोडी लाकडा फोडायला सुरुवात केली. 2-4 दिवस झालं भरपूर सावली होती, म्हणजे ढगाळ वातावरण होता, पण मग आज वातावरण पुन्हा एकदम असा स्वच्छ झालं आहे आणि ऊन लागत आहे आज. अक्षरशः बाबा घाम आला भरपूर. तर मग आता थोडासा उन्हाशी मी पाणी प्या बसलोय. कारण ना मित्रांनो, ह्या काम करता करता जे घाम होत आहे ना, घाम वाटत पूर्ण पाणी निघून जात आहे आणि उन्हाच्या दिसायला ना शरीरामध्ये पाणी आवश्यक आहे. तर चला असो थोडा वेळ पाणी प्या बसलो विश्रांतीला. आणि विश्रांती कायची मित्रांनो, कष्ट हे करावंच लागत होती, ही मेहनत आहे मित्रांनो. आता हे काम झाला का 3 वाजलं का पुन्हा आपल्या शेळ्या सोडायच्या घ्यायच्या आणि सुटायचा आपला रानामध्ये चारायला. तर अशा प्रकारची मेहनत राहते. तर 2 दिवस झालं मग हे असे काम असल्यामुळं मग व्हिडिओज बनवायला वेळ नव्हता भेटला. तर आज हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.